राजकारण सध्या चर्चेत आहे, याचं कारण विश्वास पाटील. विश्वास पाटील आणि सांगलीचं राजकारण का चर्चेत आहे हे आपण सगळेच प्रश्न पाहणार आहोत. त्या अगोदर आमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
गति से है चला तो उस गति को पाएगा, तो फूल सूंघता रहा तो किस गति समाएगा। सर्वे।
दोन हजार चोवीसची काँग्रेसची लोकसभेची जागा उद्धव ठाकरे यांना काँग्रेसने सोडली. याच जागेसाठी आग्रही भूमिका विशाल पाटील यांनी घेतली होती. त्यामुळे आता सांगलीचं राजकारण चर्चेत आलं आहे. एक दिवस आधीच विशाल पाटील यांनी प पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसमध्ये सांगलीची वर्चस्व आहे असं भाकीत केलं होतं. हे सर्व सांगणारे विशाल पाटील नेमकं आहेत तरी कोण, त्यांचा राजकीय प्रवास, त्यांचा जीवन प्रवास आणि त्यावर एक नजर टाकू. विशाल पाटील हे सांगितलं काँग्रेसचं एक महत्त्वाचं नाव आहे. विशाल पाटील हे माजी मुख्यमंत्री वसंतदादा उपमुख्यमंत्री त्यांचा नातू आहे. काँग्रेसमधील वसंतदादा, कदमभाऊ आणि नंदन हे एकत्र आले आहेत. त्यामुळे भाजपपेक्षा काँग्रेसची ताकद इथं जास्त दिसून येते. विशाल पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील यांच्याशी मतभेद असल्याचं सुद्धा या मतदारसंघात दिसून येत आहे. जयंत पाटील आणि विश्वास पाटील यांच्या दोघात गेल्या एक वर्षापासून राजकीय संघर्ष चालू आहे. विशाल पाटील यांचं पूर्ण नाव विश्व विशाल प्रकाशराव पाटील असं आहे. त्यांचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाला. त्यांचा जन्म तेरा ऑगस्ट एकोणीसशे ऐंशी रोजी झाला. त्यांचं बी कॉमपर्यंत शिक्षण झालेलं आहे. शैलजा पाटील यांचे ते चिरंजीव आहे. मा माजी कोळसा मंत्री प्रतीक पाटील यांचे ते लहान बंधू आहेत. घरातूनच राजकारणाचा बाळकडू विशाल पाटील यांना मिळालेला आहे मिळालेला आहे. विशाल पाटील यांचं लग्न झालेलं आहे. त्यांना दोन मुली आहे. विशाल पाटील यांचं घराणं चांगलं मानलं जात होतं. समाजात प्रतिष्ठा होती आणि त्यांच्या घराचा दबदबा होता. माजी उपमुख्यमंत्री वसंतदादा यांचा वारस विशाल पाटील यांच्यात आपल्याला विचाराचं वारसदार आढळून येतो आहे. विशाल पाटील हे वसंतदादा कारखान्याचे अध्यक्ष आहे. जिल्हा बँकेचे संचालक आहे. काँग्रेसचे आणि काँग्रेसचे उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष पद त्यांना आहे. त्यांच्या त्यांच्या उत्पन्नाचं प्रमुख स्रोत शेती आणि व्यवसाय हे आहेत. विशाल पाटलांनी दोन हजार दहामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक लढविली होती. अवघ्या दोनच मतांनी जिल्हा मध्यवर्ती बँकेची निवडणूक ते पराभूत झाले होते. विशाल पाटलाच्या चुलत भावाने त्यांच्या तवा ते दोन हजार दहामध्ये मध्यवर्ती बँकेची जी काही निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये त्यांच्या चुलत भावाने त्यांचा पराभव केला होता.
पुन्हा दोन हजार पंधराला मध्यवर्ती बँकेची निवडणूक लढविली आणि त्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्या पराभवाचा बदला घेऊन विजय घोषित झाला. पुन्हा दोन हजार एकवीसला निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये विश्वास पाटील यांनी एकतर्फी निवडणूक लढविली आणि विजयी झाली. विशाल पाटील हे काँग्रेसचे नेते, प्रसिद्ध नेते म्हणून सांगलीत सध्या प्रसिद्ध आहेत. दोन हजार एकोणीसला त्यांना लोकसभा निवडणूक लढवायची होती. त्यावेळी सांगलीची जागा राजू शेट्टी लोक शेतकरी संघटना यांना सोडण्यात आली होती. त्यावेळेस विशाल पाटील यांनी स्वा स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश घेतला आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा लढविली होती. तीन लाख चाळीस हजारपेक्षा जास्त मतं त्यांना घेऊन मिळाली होती. वंचितकडून गोपीचंद पडळकर निवडणुकीत उभा होते आणि भाजपकडून काका हेही उभा होते. या निवडणुकीत भाजपचे संजय काका यांचा विजय झाला होता. दोन हजार एकोणवीसच्या वेळेस काँग्रेसचे वर्चस्व असताना देखील भाजप मोदी लाटेच्या भाजपमुळं दोन हजार चौदाला भाजप तिथं काका यांचा विजय झाला होता मोदी लाटेमुळं. दोन हजार चौदा साली प्रतीक पाटील यांना सांगलीत फटका बसला होता. केंद्रीय राज्यमंत्री प्रतीक पाटील यांना दोन लाख चाळीस हजाराचा पराभव चाळीस हजारावरून पराभव झाला होता. आता दोन हजार चोवीसनी लोकसभेची जागा ठाकरे गटाला सोडले असताना विशाल पाटील यांच्या चर्चेला उधाण आलंय. सांगलीमध्ये विशाल पाटील यांची ताकद मोठी असल्याचं सांगितलं जात आहे, पण याच वेळेस दोन हजार चोवीसला काँग्रेसने जागा उद्धव साहेब ठाकरे यांना सोडली असून काँग्रेसला जागा नाही, यामुळं विश्वास पाटील विशाल पाटील यांच्यावर नाराजगी व्यक्त केली जाते. विशाल पाटील यांचं इंग्रजीवर प्रभुत्व असल्यामुळं त्यांनी सोशल मीडियावर आपले गाजवलं आहे. कारखान्याचं वसंतदादा अध्यक्षपद आणि मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपद यामुळे त्यांचा जनसंपर्क वाढलेला ते आपल्याला दिसून येतोय. अशीच नवीन राजकीय पुढाऱ्याची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, कमेंट करा. आणि.